कॉंग्रॅच्युलेशन. जावा जावांचं चालले. नवरदेवाची नवरी. हॅलो गाईस, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि कालपासून ते तब्येत डाऊनच आहे, तर ब्लॉग काकाने अर्धा स्टार्ट केले आणि काल बघ सलाईन लावले. काल मुंबईशी आले तवशी आजार पण पप्पाने घेतलं मागं उपवास सोडला आणि आमचा काकाचा साखरपुडा. जेवढा ब्लॉग कंटिन्यू होईल तेवढा करीन. आणि तो बरोबर तर वाटत नसेल मी आजारी, पण रास आजारी. काकाला सांगले मी ब्लॉग या करायला, व्हिडिओ काढायला काका ॲड करीन, त्याच मी ॲड करणार आहे. तो बघ तो घे तिथं होता ना. आता नारळ पाणी पिऊन घेतो. विशाल जस्ट आम्ही पोचलेलो आहेत. पंख्याच्या समोर बसलो. सगळीकडे आईस्क्रीम खाता.
या भारत मातेला हात लावायचा आहे. दोघांनी स्टेजवर यायचंय.
तिच्या नंतर माझ्याजवळ साडी बिडी लावून आली ना, पोरींजवळ आली का
फोडायची का? सेम. ओके, तुम्ही त्यांना विचारायचं. दोघांनी होकार दिला तर ती सुपारी त्यांना आधी फोटो द्या, नाही तर ते रागावतील.
ये इकडं. आईस्क्रीम खाल्ली.
सुपारी फोडायची का?
ए दीदी, तुझ्या ब्लॉग मध्ये आम्हाला घे, आम्ही तुझा ब्लॉग बघतो रोज.
सुपारी पोराची का?
बोल हाय कर आता.
हाय बोल दीदीला, हाय कर.
हे पण ब्लॉग बघतो ना आपलं.
आलेल्या सर्व पाहुण्यांनी आज इथे आपण असं सांगितलंय, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव.
बोल, आवडतं का मग? आवडतात.
चौथा देव येतो तो आहे अतिथी देव भव.
आपल्याला इथे सर्वांना साक्षीदार म्हणून बोलवलेत, आशीर्वाद द्यायला बोलवलेत. सुपारी फोडल्यावरती सर्व पाहुण्यांनी छान टाळ्या वाजून दोघांना खूप खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा द्यायच्या आहेत. घ्या ती सुपारी, वरचे पकडा, हात लावा फक्त, कसं काय जमते तसं फोडा. एक फोटो द्या त्यांना. मंत्र संपला की मग सुपारी फोडायची. थोडी पुढे मंत्र संपला की टाळ्या वाजवा. वा.
पहिले दुसरे पंक्तीला जेवून आले. ध्रुवना माहिती आणि बंट्या मग पहिलेच पंक्तीला जेवले असं नाही बोलत मी. <laughs> जेवला तू?
ते विमान परेल तुझा का?
बंट्या मामाला तर इमान परणार आहे. परला तर काय होईल?
काय नाही, अजित पवार का तो.
काय नाही होणार. <laughs> अरे तिकडे साखरपुडा चालू आहे अजून.
मन्त्रेण संप्रोक्ष यजमान भाले स्वस्ति मा स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति. गंध अक्षत सहित पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. सकल पूजा प्रत्यारार्थे पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. लक्ष्मी
तिला चांद लाण्य वडवरणावत.
स्त्रीणि विष्णुपदानि च तेनायुः प्रमाणेन पुण्यं पुण्याः दीर्घ. नंतर त्यांना एक पेढा बनवा. जय पुन्नागजाधिकरवीरसाल पुष्पैः बिल्वप्रवाल.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. तुमचं जावा जावांचं चालले, लाईन लावताना ते. चलो.
Wait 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 wait.
And celebration. ए आता घ्या दोघं पण.
राहू दे, कशाला वापरताय?
घेऊ हात घे विशाल. नाही नाही चालू बाबा, क्रॉस चालू
बघा इथं बघा खाली नंतर.
पहिले पहिले फक्त फोटो काढा.
इकडे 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 इकडे. सॉरी.
जाऊ दे जाऊ दे, काय नाही.
हो, जेवायचं आहे ना?
इकडे इकडे इकडे. आता इकडे.
जेवायचं आहे की खाऊ नका, नंतर खा.
तू भरा.
यांचा फोटोशूट चाललंय, काय झालं काय माहिती. नवरदेवाची नवरी कुठे? ऐ, नवरदेवाची नवरी कुठे? नवरदेवाची नवरी.
आता ना मान तुमचा मानवरती.
यांचं बघा रील्स चालू आहे इथं.
घ्या.
एवढा ब्रेक नका घेऊ, एवढा ब्रेक.
घे, घे, घे. ओके.
स्टार्ट.